मुंबईमध्ये विकेंडला पावसानं पुन्हा एकदा दमदार हजेरी लावली आहे. गेल्या एक तासापासून दक्षिण मुंबईसह पूर्व आणि पश्चिम उपनगरामध्ये जोरदार पाऊस सध्या सुरू आहे. एका तासापासून सुरू असलेल्या पावसामुळे अनेक ठिकाणी सखल भागात पाणी साचलंय, तर ठाण्यात सुद्धा पावसाचा जोर वाढल्यामुळे ठिकठिकाणी पाणी साचायला सुरुवात झाली आहे. मुंबईसह उपनगरात आजपासून जोरदार पाऊस पडतो आहे. सकाळपासून काहीसा संततधार कोसळणारा पाऊस आता मुसळधार होताना दिसतो आहे. andheri subway सध्या पाण्याखाली गेलेला आहे. ठाण्यात देखील मुसळधार पावसानं हजेरी लावलेली आहे आणि dadar, अंधेरी आणि ठाणे या भागामध्ये गेल्या तासाभरापासून कोसळलेल्या मुसळधार पावसामुळे अनेक ठिकाणी पाणी साचलंय. दादरच्या shivaji park परिसरामध्ये देखील जोरदार पाऊस कोसळलेला आहे. तर thane, kalyan, dombivli या भागामध्ये सुद्धा गेल्या दोन ते तीन तासांपासून दमदार पावसानं हजेरी लावली आहे.
मुंबईत मागील अर्धा ते एक तासापासून जोरदार पावसाला सुरुवात झाला आहे. जोरदार पाऊस सुरू असल्यामुळे दक्षिण मुंबईसह पूर्व आणि पश्चिम उपनगरात जे सखल भाग आहे त्या ठिकाणी पाणी भरायला सुरुवात झाला आहे. आपण आहोत सध्या मुंबईचं छत्र dadar छत्रपती शिवाजी मैदानमध्ये. या ठिकाणी पार्कात आपण पाहिलं तर मागील पाच ते सात मिनिटापूर्वी आहे पाऊस थांबलेला आहे. मात्र पार्कात आपण पाहिलं तर मोठ्या प्रमाणात पाणी भरलेलं आहे, पाणी साचलेलं आहे. या पाण्यात आपण पाहिलं तर आज रविवारचे दिवस आहे, मोठ्या प्रमाणात या ठिकाणी मुलं असतील क्रिकेट खेळतात, फुटबॉल खेळतात. मात्र आज आहे क्रिकेट या पाणी भरल्यामुळे या ठिकाणी खेळताना पाहायला मिळत आहे नाही. खरं तर जे फुटबॉल आहे ते या पाण्यामध्ये मोठ्या प्रमाणात मुलं खेळताना आहे, आनंद घेताना पाहायला मिळत आहेत. ते पश्चिम उपनगर असेल किंवा पूर्व उपनगर असेल ते अधूनमधून आहेत, त्या ठिकाणी सुद्धा जोरदार पाऊस सुरू आहे. आणि दक्षिण मुंबईत आहेत मागील अर्धा तास जोरदार पाऊस सुरू होता, त्यामुळे जे सखल भाग आहे त्या ठिकाणी पाणी भरलं होतं. आता आपण हे पाहिलं तर पार्कात देखील या ठिकाणी मैदान जो आहे तो सखल भाग असला ज्या ठिकाणी सखल भाग आहे मोठ्या प्रमाणात पाणी या ठिकाणी भरलेलं आहे. या ठिकाणी तलावाचे स्वरूप आहेत आपण पाहायला मिळत आहे पार्कात. खरं तर असेच जर पाऊस पुन्हा जर सुरू राहिला तर जोरदार पाऊस आला तर जे सखल भाग इतर ठिकाणी त्या ठिकाणी देखील पाणी भरायला सुरुवात होणार आहे. कॅमेरामॅन हेमंत कदम सोबत satyam singh, ABP Majha, Mumbai.